स्वप्नील कळसकर हे डॉक्टर आलेले आहे आणि डिलिव्हरी करता जे डॉक्टरांची नियुक्ती केली आहे ते संदीप पाटील आपले रावेरचे डॉक्टर आहे, ते पण आपल्याला अवेलेबल झालेले आहे. आणि पूर्ण ते ज्या ज्या मागण्या होत्या सुविधा आपल्या दवाखान्यामध्ये ज्या ज्या बंद पडले होते काही संच, ते पण त्यांनी सुरू करून दिलेले आहे. त्यामुळे भाऊंना विनंती केली, प्रशासनामार्फत त्यांनी उपोषण सोडलं आहे, त्यांचा धन्यवाद. आणि डॉक्टर साहेब सुद्धा हजर झालेले.
उपोषणाला 4 दिवस लागले म्हणजे एवढा विलंब का लागला म्हणजे त्यांना सोडवण्यासाठी?
डॉक्टरांचीच आपल्याला हे होते ऑर्डर उशिरा आली.
गेल्या 26 तारखेपासून संघटनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन सुरू होतं. 28 तारखेपासून आमरण उपोषणाची सुरुवात झालेली होती. डॉक्टर ND. Mahajan यांचा जो मनमानी कारभार होता त्याच्या विरोधात हे आंदोलन सुरू होतं आणि जे गोरगरीब आहेत तालुक्यातले मजूर वर्ग आहे त्या लोकांना आरोग्याच्या सर्व सुखसुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे म्हणून हे आंदोलन सुरू केलेलं होतं. काल नायब तहसीलदार तायडे साहेब यांनी जे त्यांच्या वतीने जे सहकार्य केलं आणि तात्काळ सर्व गोष्टी घडवून आणल्या. तर कालच वाटतं ऑर्डर झालेली आहे. कालच रावेर ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर कळसकर यांची नेमणूक झालेली आहे आणि स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून डॉक्टर संदीप पाटील यांच्याकडे सर्व जबाबदारी सोपवलेली आहे. म्हणून मी सर्वप्रथम तर जे Maharashtra शासन आरोग्य विभाग आहे त्याला धन्यवाद देतो की त्यांनी आमच्या विनंतीला मान दिला आणि आमच्याकडे कायमस्वरूपी डॉक्टरांची नेमणूक केली. तसंच महसूल विभागाचे डॉक्टर तहसीलदार बंडू कापसे साहेब, नायब तहसीलदार संजय ताडे साहेब जे यांनी आमच्याकरता खूप काही प्रयत्न केले आणि या सर्व गोष्टी घडवून आणल्या. या तालुक्यातल्या गोरगरीब मजुरांचा जो विचार करून एक सहानुभूतीने त्यांनी या या सर्व गोष्टी घडवून आणल्या त्याच्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. तसंच संघटनेच्या वतीने ज्या महिला गेल्या 4 दिवसापासून या ठिकाणी सतत बसून राहिल्या आणि हे सर्व उपोषण हे आंदोलन त्यांनी यशस्वी करण्यासाठी जे रात्रंदिवस प्रयत्न केले, जे आमचे कार्यकर्ते आमच्या संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत सदाशिव निकम, जिल्हा आघाडीच्या महिला जिल्हा आघाडीचे अध्यक्ष आहेत चारुताई सोनवणे, वैशालीताई येरोळे, नंदाताई बावटे, अशोकबाई, सुधीर सेंगमिरे वगैरे जितकेही आमचे तालुका पदाधिकारी चंद्रकांत सोनवणे, विजय धनगर, संकेत तायडे, दुमाभाऊ तायडे, सावंत मेढे या सर्वांचे मी आभार मानतो आणि अपेक्षा आहे तुमच्याकडनं. आणि तसंच डॉक्टर कळसकर साहेब यांनाही विनंती करतो की डॉक्टर साहेब, आम्ही हुकुमशाही करणारे लोक नाही, आम्ही विनंती करणारे लोक आहे. फक्त आम्हाला इतका अपेक्षा आहे की तुमच्याकडनं या मोलमजुरी करणारे जे गोरगरीब या ग्रामीण रुग्णालयाकडनं अपेक्षा करून बसतात त्या लोकांच्या अपेक्षा भंग होऊन देऊ नका, फक्त एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय भीम.
ज्या कारणासाठी हे आंदोलन छेडलेलं आहे, ठीक आहे, ते पूर्णत्वास नेण्यासाठी आपण जे इथं जमा झालेलं आहे, तर मी ग्वाही देतो, तर मी प्रयत्न करतो असं सांगतो की बुवा हे जे ज्या कारणासाठी जे आंदोलन करण्यात आले ते पूर्णत्वात नेलं जाणार आणि त्याचा साक्षमोक्ष लावला जाणार आहे. तसेच ह्या ग्रामीण रुग्णालय जे गोरगरिबांसाठी आहे, जेवढ्या सुविधा शासनाने आपल्यासाठी दिलेल्या आहेत त्या सगळ्या सुविधा ह्या नागरिकांना मिळणार याची मी तुम्हाला हमी देतो.
तायडे साहेबांनी काल सांगितलं, तर यांचं काही मला अडचण वाटत
छत्रपती शिवाजी महाराजांचा,
निळे निशाण सामाजिक संघटनेचा.
बाबासाहेब आंबेडकरांचा, निळे निशाण सामाजिक संघटनेचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, अण्णाभाऊ.
दोन शब्दाची बाईट.